नाशिक-पुणे महामार्गावर नसर्डी पुलाजवळ भयानक अपघात! टँकरला ट्रॅक्टरची धडक, मागून कारची जोरदार टक्कर. नाशिकचे नामवंत सर्जनसह दोघे गंभीर जखमी. नाशिक द्वारका ते नाशिक पुणे महामार्गावर नसर्डी पुलाजवळ बनकर मळा बोर्डापुढे मंगळवारी दुपारी 12:15 वाजता अत्यंत भीषण अपघात घडला. पाण्याचा टँकर चालकाने लघुशंकेसाठी रस्त्याच्या कडेला थांबवला होता. तेव्हाच मागून येणाऱ्या ट्रॅक्टरने टँकरला जोरदार धडक दिली. या धडकेने ट्रॅक्टर बाजूला सरकला आणि त्याचवेळी वेगात येणाऱ्या कारने क्रमांक MH 15 JX 0023 थेट ट्रॅक्टर व टँकरला समोरासमोर धडक दिली. कारचा पुढचा भाग पूर्णपणे चुराडा झाला. या कारमध्ये नाशिक येथील सह्याद्री सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलचे वरिष्ठ सर्जन प्रवास करीत होते. अपघातात सर्जनसह दोघे गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी त्वरित मदत करून जखमींना बाहेर काढले व सिन्नर येथील सुविचार हॉस्पिटलमध्ये दाखल केले. कार चालकाच्या डोक्याला व छातीत गंभीर दुखापत झाली आहे. महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचे कारण व चौकशी सुरू आहे. Sachin Deore, AVB Majha news, Nashik.